वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव तालुक्यातील सोमय्या विद्यामंदिर माध्यमिक विद्यालय लक्ष्मीवाडी सावळी विहीर येथे गेट टुगेदर अतिशय उत्साहात संपन्न. सोमय्या येथे माध्यमिक विद्यामंदिर लक्ष्मीवाडी या विद्यालयामध्ये सन 2003-2004 या वर्षातील 10वीच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर संपन्न केले. सोमय्या माध्यमिक विद्यामंदिर लक्ष्मीवाडी या शाळेने अल्पावधीत अतिशय उत्तुंग अशी भरारी घेत जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रत्येक क्षेत्रात भरारी घेतली आहे. या शाळेतील विद्यार्थी हे डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शिक्षक, नामवंत वकील, शास्त्रज्ञ, उद्योगपती व तसेच राजकीय जीवनामध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, आमदार, खासदार, मंत्री देखील या शाळेतील विद्यार्थी झालेले आहेत. यात माजी विद्यार्थिनी शाळेच्या नावलौकात मोठ्या प्रमाणात भर घातलेली आहे. त्यातीलच आजच्या या गेट टुगेदर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित झालेले विद्यार्थी देखील प्रत्यक्ष क्षेत्रात त्यांनी भरारी घेतलेली आहे. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक धायतड सर, उपमुख्याध्यापक खतळकर सर, ज्येष्ठ शिक्षिका, सर्वांच्या मार्गदर्शिका छायाताई देशपांडे, घाणे सर, मोटे सर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका, त्याचबरोबर माजी विद्यार्थी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करीत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आपल्या भावना व्यक्त करत असताना आपापल्या जीवनामध्ये झालेले चढ उतार, सुखद आणि दुःखद प्रसंग व सद्यस्थितीत करत असणारे व्यवसाय, नोकरी याबद्दल सर्वांनीच एकमेकांशी हितगुज करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. यावेळी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे यांनी मनोगतात म्हटले की गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र जमण्याचा प्रसंग नसून आपल्या स्नेहबंधांना अधिक घट्ट करणारा आणि गोड आठवणींच्या गाठी बांधणारा एक सुंदर सोहळा आहे. सदर गेट टुगेदर या प्रसंगी माजी विद्यार्थी चेतन सांगळे, प्रवीण मते, शरद शिंदे, महेश जपे, संदीप पवार, दत्ता पठाडे, रमेश शेख, सिकंदर शेख, गणेश गोसावी, राहुल बनसोडे, महेश तुपसुंदर, अभिजित जाधव, गणेश निकम, मुन्ना शेख, गणेश मसाळ ससाणे, दीपाली गायकवाड, मीनाक्षी वाघचौरे, देवयानी सोनवणे, मोनाली साळवे, मेघा भुईर, पूनम गांधी, सुमन सदाफळ, तेजश्री रिपोर्ट गाडेकर, कल्याणी जाधव असे अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, त्याचबरोबर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, पद्मभूषण श्री करीमशीबाईजी सोमय्या यांना सर्वात प्रथम मी त्रिवार अभिवादन करते. त्याचबरोबर मंचावर उपस्थितीत सर्व गुरुवर्य आणि माझ्या समोर बसलेले माझे मित्र आणि मैत्रिणी यांना सर्वप्रथम सप्रेम जय महाराष्ट्र. मी मीनाक्षी दुर्गेश देवरे अगोदर आणि आता मीनाक्षी भाऊसाहेब वाघचौरे. मी शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख गेल्या 2.5 ते 2.75 वर्षापासून काम करते. त्याचबरोबर वैद्यकीय मदत कक्ष नेवासा आणि संगमनेरचं जिल्हा प्रमुखाचं पद आहे. युवा शक्तीचं जिल्हा प्रमुख संपूर्ण अहिल्यानगरचं पद आहे. त्याचबरोबर मला दोन मुलं आहेत, एक कॉम्प्युटर इंजिनियर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.